नवनिर्मित पिंपळगाव बसवंत नगर परिषदेसाठी पूर्णवेळ स-वर्ग अधिकारी कर्मचारी उपलब्ध करून द्या, पिंपळगाव भारतीय जनता पार्टीची जिल्हाधिकारी यांच्याकडे मागणी. पिंपळगाव बसवंत ग्रामपालिकेचे नुकतेच नगर परिषदेमध्ये रूपांतर झाले असून सध्या पिंपळगाव बसवंत शहराचा कारभार प्रशासक बघत आहेत. मात्र हे नेमून दिलेले प्रशासक आपल्या सोयीने 2 दिवसच कामावर हजर होतात, म्हणून गावकऱ्यांची गैरसोय होत आहे. त्यामुळे नागरिकांची गैरसोय टळावी यासाठी पिंपळगाव भाजपाच्या वतीने नाशिकचे जिल्हाधिकारी जलज शर्मा यांना निवेदन देऊन कायमस्वरूपी अधिकारी प्राप्त करून द्यावा अशी मागणी करण्यात आली आहे. या प्रसंगी भाजपाचे बापूसाहेब पाटील, अल्पेश पारख, प्रशांत घोडके, चिंदू काळे, लखन शिंदे, संदीप झोटे आदी उपस्थित होते.
आम्ही आज भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते माननीय जिल्हाधिकारी नाशिक यांच्याकडे पिंपळगावमध्ये जी काही नुकतीच नगर परिषद झाली, त्या नगर परिषदेला जे काही शासकीय अधिकारी पाहिजेत ते अधिकारी कायमस्वरूपी मिळावे यासाठी आम्ही माननीय जिल्हाधिकारी यांना या ठिकाणी निवेदन दिलं. त्यामध्ये त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं का आम्ही शासनाकडे पूर्णवेळ अधिकारी मिळावे यासाठी सूचना केलेल्या आहेत आणि लवकरच पिंपळगाव नगर परिषदेला सर्व थरातील शासकीय अधिकारी कायमस्वरूपी मिळतील असे आश्वासन माननीय जिल्हाधिकारी यांनी दिलं. त्याचबरोबर नॅशनल हायवे या ठिकाणी जे काही कॉन्क्रिटीकरण सुरू आहेत आणि त्या कॉन्क्रिटीकरणाला जे काही ट्रॅफिकचं डायव्हर्शन म्हणतो आपण ज्याला, ते डायव्हर्शन प्रॉपर नसल्यामुळे अनेक ॲक्सिडेंट दररोज या नाशिक ते पिंपळगाव या परिसरामध्ये होत आहेत. तर जो काही अडथळा आहे, ज्या काही सूचना आहे त्या नॅशनल हायवेला द्याव्या अशा पद्धतीचं एक निवेदन आम्ही मान्य जिल्हाधिकाऱ्यांना दिल्या आणि दोन्ही सूचना त्यांनी आमच्या मान्य केल्या आणि लवकरच या गोष्टींची कार्य होईल असे आश्वासन दिले.